अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 जुलै 2024ला देवशयनी आषाढी एकादशी आहे. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसं तर एका पूर्ण वर्षामध्ये 24 एकादशी असतात. जर अधिक मास पडला तर त्या 24च्या 26 होतात. बघा, 24 एकादशी करणे आपल्याला शक्य होत नाही आणि असं म्हटलं जातं की एकादशीचे व्रत केले की कोणतेच व्रत करायची गरज लागत नाही. एकादशी व्रत जे आहे ते सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मानले जाते. बघा, 24 एकादशी करणे किंवा महिन्याला 2 एकादशी असतात, एक शुक्ल पक्षातील असते, एक कृष्ण पक्षातील असते. या दोन्ही एकादशी करणं आपल्याला शक्य नसते. मग आपण काय करायचे तर बघा, असं मानलं जातं जेव्हा आपण आषाढी एकादशीचे व्रत करतो त्यावेळेस वर्षातील पूर्ण 24 एकादशी ज्या असतात ते केल्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळतं. आता या दिवशी आपण सेवा करणार आहोत, पूजा करणार आहोत. तसेच आषाढी एकादशीला तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, आषाढी एकादशीलाच काय तर महिन्यात येणाऱ्या कोणत्याही एकादशीला तुळशीला स्पर्श करायचा नसतो किंवा तुळशीला जल अर्पण करायचं नसतं, कारण की एकादशी दिवशी तुळशीचा निर्जली उपवास असतो, त्यामुळे तिला आपण जलही अर्पण करायचं नाही. आणि असं पण बघा, स्त्रियांनी हे कधीच तुळशीचे पान तोडायचं नसतं, कारण तुळस ही सौभाग्यवती असते. त्याचप्रमाणे आपण स्त्रिया ज्या सौभाग्यवती आहोत त्यांनी कधीही तुळशीपत्र तोडायचे नसते. हां, तुळशी मातेचं जरी निर्जला व्रत असेल तरी पण एकादशी दिवशी आपण तुळशी मातेसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतो, लांबून त्यांना हळदी कुंकू अर्पण करू शकतो, अक्षदा, फूल, धूप, दीप दाखवू शकतो. पण एक करायचं की तुळशीला स्पर्श अजिबात करायचं नाही. हे सगळे विधी आपण लांबून करू शकतो. भगवान विष्णूंची प्रार्थना तसेच भगवान विष्णूंचे जे मंत्र आहेत, स्तोत्र आहेत ते आपण तुळशी मातेच्या जवळ समोर बसून करू शकतो. पण एकादशीला फक्त तुळशी मातेचीच पूजा करायची आहे का? तर नाही. आपल्याला माहिती आहे अशी 2 अजून झाडे आहेत तुळशी मातेबरोबर. या दिवशी आपल्याला या दोन्ही झाडांची पूजा करायची आहे. बघा, तुळशी माते व्यतिरिक्त अशी 2 झाडं आहेत ती की त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे एकादशीच्या दिवशी. तर त्याच्यातलं पहिलं झाड आहे ते केळीचं झाड आणि केळीचं झाड जे आहे ते बृहस्पती देवांना समर्पित आहे, त्याच्यामुळे आपल्याला केळीच्या झाडाचे विधिवत पूजा करायची आहे. असं म्हटलं जातं की केळीच्या झाडाखाली साक्षात श्रीहरी भगवान विष्णूंचा वास आहे, म्हणून बघा आपण गुरुवारी देखील केळीच्या झाडाची पूजा करत असतो. बघा आपण असं म्हणतो की एकादशीला तुळशीचं रोप लावायचं, की जेवढी तुळस चांगली आणि जास्त येते तेवढी घरामध्ये भरभराटी राहते. त्याचप्रमाणे तुम्ही एकादशीला केळीचं रोप देखील घरामध्ये तुमच्या किंवा घराच्या समोर लावू शकता. म्हणूनच शक्य असेल तर एकादशीच्या दिवशी तुम्ही केळीचं झाड आवर्जून लावावं. बघा फ्लॅट सिस्टीममध्ये आपण अशी मोठी मोठी झाडं लावू शकत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जर घराजवळ एखादं कुठे मोठं जर केळीचं झाड असेल तर त्या झाडाखाली बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता बृहस्पती देवांना केळीचं झाड समर्पित असल्यामुळे या झाडाचं महत्त्व खूप अनन्यसाधारण सांगितलं जातं. बृहस्पती देवांची पूजा केल्याने आपलं गुरुबळ जे आहे ते स्ट्रॉंग होतं असे म्हटले जाते. आता बघा एकादशीच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाखाली बसून अशी जी सेवा करायची आहे ती काय आहे, तर ही सेवा तुम्ही तुळशीच्या झाडाखाली बसून किंवा समोर बसून करू शकता किंवा केळीच्या झाडाखाली देखील बसून करू शकता. आता एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला जल नाही अर्पण करायचं, पण तुम्ही केळीच्या झाडाला जल अर्पण करू शकता. आणि हे जेव्हा केळीच्या झाडाला तुम्ही जल अर्पण करणार असणार त्यावेळेस तुम्हाला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते जल तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ते जल अर्पण करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. बघा या मंत्राव्यतिरिक्त जर तुम्ही ओम नारायणाय विद्मही वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र देखील म्हटला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर तेवढा टाईम असेल तर तुम्हाला केळीच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्त्रनामावली पठण करायची आहे. केळीच्या झाडाखाली बसून ही सेवा करताना एक लक्षात ठेवा, तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. जर तुम्ही आसन नाही घेतलं तर तुम्ही ही जी सेवा करणार आहात ती धरणी मातेला जाऊन समर्पित होते. त्याच्यामुळे कोणतीही सेवा करताना प्रथम आसन हे महत्त्वाचं मानलं जातं. आता ही सेवा करायला तुम्हाला कोणताही काळ वेळ याचे बंधन नाही. तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता, अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. आता बघा एकादशीला आपल्याला ज्या झाडांचं पूजन करायचं आहे त्यापैकी दोन झाडं आपण पाहिली. एक म्हणजे तुळशीचं झाड, दुसरं होतं ते केळीचं झाड आणि आता तिसरं जे झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. या आवळ्याच्या झाडाला अमृत मानलं जातं. बघा या आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो.
आणि सगळ्यात मेन म्हणजे आवळा हे भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं, म्हणून आवळ्याच्या झाडाची देखील पूजा करणे तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. आता आवळ्याच्या झाडाखाली बसून देखील तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला एक आसन ठेवायचं, त्याच्यावरती बसून दीप प्रज्वलित करायचा आणि तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. बघा, एकादशीला तुळशीचं रोप लावण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर केळीचं झाड किंवा आवळ्याचं झाड तुम्ही अवश्य घरामध्ये लावा. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल तर तुम्हाला हे करणं शक्य नाही, पण तुमच्या घरासमोर बाग असेल, बागेत जागा वगैरे असेल तर, किंवा तुम्ही कुठे गावी राहत असाल तर तुम्हाला जर शक्य असेल घरासमोर तेवढी जागा असेल तर तुम्ही नक्की आवर्जून हे केळीचं झाड किंवा आवळ्याचं झाड तुमच्या घरासमोर लावा. कारण केळीच्या झाडाखाली भगवान विष्णूंचा साक्षात वास असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी तसेच आनंद, सुख, समृद्धी नांदते आणि कोणतीही वाईट शक्ती किंवा निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये वास करत नाही. आणि ह्या केळीच्या झाडामुळे किंवा आवळ्याच्या झाडामुळे भगवान विष्णूंचा सतत आपल्यावर आशीर्वाद राहतो. आणि जिथे बघा, जिथे भगवान विष्णू आहे, जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही न बोलवता येते, त्यांना बोलवण्याची गरज लागत नाही, ती कायम तिथे त्या घरामध्ये स्थिर राहते. तर तुम्हाला जर खरंच नक्की जर अगदी तळमळीने सांगते, वेळ मिळालाच किंवा तुम्हाला शक्य झालंच तर एकादशीच्या दिवशी तुम्ही केळीच्या झाडाची किंवा आवळ्याच्या झाडाची आवर्जून पूजा करा. जर तुम्हाला हे झाड तुमच्या घराजवळ अवेलेबल नाही झालं तर घराच्या दूर कुठे मंदिराशेजारी किंवा मंदिरासमोर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही पूजा करू शकता. तर अशा प्रकारे येणाऱ्या एकादशीला आपल्याला या तीन झाडांचं विधिवत पूजन करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यापासून मिळणारे फायदे हे अगदी अनन्यसाधारण महत्त्व देणारे आहेत. चला तर मग ह्या आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्यामध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती, सणवार यांचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.